नमस्कार, मी ऐश्वर्या तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. कल्याण नगर मार्गावरील शहाड पुलाला भगदाड. कल्याणकडे येणाऱ्या मार्गिकेवरील वाहतूक बंद, प्रवाशांच्या त्रासात भर. या पुलावरून कल्याणकडे जाणारी वाहतूक गोवेली टिटवाळा कल्याण मार्गे तर रायते दहागाव बदलापूर मार्गे वळवण्यात आली आहे. त्रिपुरातील चोराला ठाण्यात बेड्या, विमानानं करायचा प्रवास. चोरीसाठी विमानानं मुंबईत यायचा, ड्रेनच्या पाईपात राहायचा आणि चोरीनंतर पुन्हा विमानानं प्रवास करायचा. झोपडपट्टी पुनर्वसनासाठी ठाणे बेलापूर मार्गावर चिंचपाडा गावाच्या प्रवेशद्वारावर आंदोलन सुरू झाले. नवी मुंबई शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांनी आमरण उपोषण सुरू केले. पण या दरम्यान मोठ्या संख्येने लोक जमल्यामुळे ठाणे बेलापूर मार्गावर वाहतूक कोंडी. अंमली पदार्थ तस्करीतील आरोपी कल्याणच्या बाजारपेठ पोलिसांकडून अटक. कल्याण परिसरातील अंमली पदार्थाची अनेक प्रकरणे सैफच्या अटकेने आता उलगडणार. कल्याण डोंबिवली पालिका कर्मचाऱ्यांवर खंडणीचा गुन्हा दाखल, आरोपींमध्ये चार जणांचा समावेश. भारतीय रेल्वेमध्ये नोकरी देतो असे सांगून सुशिक्षित बेरोजगारांची फसवणूक करणाऱ्या ललित शक्ती याला ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली. खाडीत आढळला अनोळखी पुरुषाचा मृतदेह. कळव्यातील रेती बंदर गणपती विसर्जन घाटाजवळ खाडीत सुमारे पस्तीस ते चाळीस वर्ष असलेल्या व्यक्तीचा मृतदेह आढळल्याची घटना बुधवारी दुपारी आठ अठरा वाजण्याच्या सुमारास निदर्शनास आली. महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी जबरीने चोरी करणाऱ्या गुलाम अली उर्फ नादर सरताज जाफरी या सराईत इराणी चोरट्याला जेरबंद केले. अनधिकृत बांधकाम कारवाई दरम्यान मनपा अतिक्रमण विभाग उपआयुक्त अजित मुठे यांना मारहाण.